भगवंत तुम्ही आहो, तुम्ही तर किती प्रेमळ आहात, तुम्ही दयावान आहात आणि तुम्ही असे पाषाण हृदयी कसे झाला? हा शंखचूड कृष्णाचा गोप पार्षद आहे सुदामा नावाचा. तो जरी राक्षस होता तरी तो कृष्णाचा भक्त होता. आणि त्याला सांगितलं, एक काम कर, आता इथून धर्मध्वजाची एक कन्या आहे, तिच्याकडे जा आणि तिच्याशी तू विवाह कर. तो पुष्पदंत शंखचूडाशी बोलतोय की तू एक काम कर, तू राज्य करतोयस कर, पण देवांचं राज्य त्यांना परत दे. राज्य तर देणारच नाही परत, कारण ते मी माझ्या स्वबळावर मिळवलेलं आहे आणि तुम्हाला जर युद्ध करायचं तर मी तयार. त्याचा सहवास जेव्हा त्या तुळशीला कळला तेव्हा तिला कळलं की हा आपल्या पतीचा स्पर्श नाही. कृष्णाला तुळस का प्रिय आहे? याच्या मागे एक कथा सांगितलेली आहे शिवपुराणामध्ये, श्वेतकल्पामध्ये. कल्पांत भेद हा प्रत्येक वेगवेगळा असतो, कारण शिवमहापुराणातली कथा ही देवी भागवतमध्ये वेगळ्या प्रकारे तुम्हाला ऐकायला येते. तर शिवमहापुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे कश्यप जे ऋषी होते त्यांची पत्नी दनु ही अतिशय पतिव्रता होते आणि हिला जो पुत्र झाला त्या विप्रचिती असं त्याचं नाव होतं. महापराक्रमी महाबलाढ्य असा तो तिचा पुत्र होतो, पण त्याला दंभ नावाचा पुत्र होतो. आणि हा दंभ जो आहे हा दंभ याला पुत्र संतती होत नाही. आता पुत्र संतती होत नाही म्हणून तो, हे सगळे दानव योनीतले आहेत. दनु ही दानवांची माता आहे. शुक्राचार्यांना तो गुरु करतो, शुक्राचार्यांकडून उपदेश घेतो आणि तो पुष्कर क्षेत्री तपस्या करायला जातो. आता ही तपश्चर्या तो इतकी करतो की जवळजवळ 1 लक्ष वर्ष ही तपश्चर्या त्याची चालू असते. आणि यामुळे काय होतं की त्याच्या शरीरातला जो दाह आहे, त्याच्या मस्तकामध्ये जे अग्नी प्रकट होतो आणि त्या अग्नीचा सगळ्यांना त्रास होतो. जसं आपल्याला खूप उन्हाळ्याची लाट आल्यावर कसा त्रास होतो, तसा सगळा दाह त्याच्या तपश्चर्येच्या मार्फत सगळ्यांना होत असतो. तेव्हा देवाधिदेव, ऋषीमुनी, साधू सगळे ब्रह्मदेवाकडे जातात आणि सांगतात हे का होत आहे. तेव्हा ब्रह्मदेव असं म्हणतात की आपण वैकुंठामध्ये जाऊया, आपल्याला विष्णू भगवंत काय ते सांगतील. विष्णू भगवंताकडे गेल्यानंतर विष्णू भगवंत सांगतात, हो मला माहिती आहे तो तपस्या करतोय, मी जातो, त्याला जे काय हवं ते देतो, म्हणजे हा जो उष्णतेचा त्रास आहे हा त्रास तुमचा कमी होईल. विष्णू भगवंत तिथे जातात आणि त्याला आशीर्वाद देतात आणि तुला काय पाहिजे म्हणे. तर दंभ काय मागतो, तो म्हणतो मला महाबलवान महापराक्रमी देवांना अजिंक्य त्रैलोक्याला जिंकून घेईल असा पुत्र पाहिजे. तर त्याने एवढी तपश्चर्या केली म्हटल्यावर त्याला त्याचं वर देणं प्राप्त आहे नाही का. भगवंत म्हणतात तथा असतो. आणि थोड्याच दिवसात त्याच्या पत्नीला दिवस जातात आणि अतिशय सुंदर असा महाबलाढ्य पुत्र तिच्या पोटी जन्माला येतो. त्याचं नाव ठेवलं जातं शंखचूड.
आता हा शंखचूड हळूहळू मोठा होतो. तुम्हाला माहिती आहे का हा शंखचूड कोण आहे? हा शंखचूड कृष्णाचा गोप पार्षद आहे, सुदामा नावाचा. म्हणजे तो कृष्णाजवळ असायचा, पण राधेच्या शापामुळे तो दानव योनीत जन्माला आलेला आहे. असा हा शंखचूड आहे. मुळात तो कृष्णाचा भक्त आहे, कृष्णाचा पार्षद आहे, त्याचा सखा आहे, त्याचा मित्र आहे. आता त्याने सुद्धा काय केलंय की त्याने जिगीषव्य नावाचे जे मुनी होते त्यांच्याकडून उपदेश घेतला. बरं, गुरुचा उपदेश किती महत्त्वाचा असतो. आणि त्यांच्याकडून उपदेश घेऊन तो सुद्धा पुष्कर क्षेत्री तपश्चर्या करायला गेला. त्याने सुद्धा अतिशय प्रदीर्घ काळ तपश्चर्या केली आणि तप केल्यानंतर त्याने काय केलं होतं, त्याने ब्रह्मदेवांची तपस्या केली होती. तर ब्रह्मदेव त्याला प्रसन्न झाले. ब्रह्मदेव प्रसन्न झाल्यानंतर तुला काय हवंय म्हणे, तर याने काय मागावं? याने असं सांगितलं की मी तर महाबलाढ्य आहे, महापराक्रमी आहे, तर देवांनी मला जिंकू नये, म्हणजे देवांना मी हरवलं पाहिजे, असा पराक्रम मला द्या, असा आशीर्वाद मला द्या. ठीक आहे म्हणे, तथास्तु. आता हे सगळं दिल्यानंतर सुद्धा ब्रह्मदेवाने त्यांना काय दिलं, कारण ब्रह्मदेवाला माहिती आहे की हा कृष्णाचा भक्त आहे गोकुळातला. तर त्यांनी त्याला कृष्ण कवच, त्याला आपण विष्णू कवच पण म्हणू शकतो, कृष्ण कवच त्याला भेट म्हणून दिली आशीर्वाद रूपात. आणि त्याला सांगितलं एक काम कर, आता इथून धर्मध्वजाची एक कन्या आहे, तिचं नाव आहे तुळसी, ती बद्रिकाश्रमात तपस्या करत आहे, तिच्याकडे जा आणि तिच्याशी तू विवाह कर. ठीक आहे, गुरूंचा ब्रह्मदेवांचा आदेश म्हटल्यावर तो ते कवच गळ्यात घातलं त्याने आणि तो तुळशीकडे गेला. तुळशीशी व्यवस्थित सगळं बोलाचाली झाल्यानंतर तुळशीबरोबर त्याने विवाह केला. याच्यामध्ये बरंच काही आहे, तर मी थोडक्यात तुम्हाला सांगते. आता तुळशीची विवाह झाल्यानंतर तुळशी ही अतिशय पतिव्रता नारी आहे, थोर पतिव्रता आहे, भक्त आहे, विष्णू भक्त, कृष्ण भक्त आहे ती. इथे शुक्राचार्यांनी याला काय केलं, विवाहानंतर त्याला असुरांचा अधिपती केलं. अधिपती म्हणजे एक प्रकारचा राजा. अधिपती केल्यानंतर याने सगळ्या देवांवर, इंद्रांवर स्वारी करून सगळं त्रैलोक्य जिंकून घेतलं. म्हणजे त्रैलोक्य म्हणजे काय, तर स्वर्ग, पृथ्वी, पाताळ अशी ही तिन्ही लोकांमध्ये त्याने विजय मिळवला आणि राज्य करू लागला. पण तो राज्य करताना त्याने कधीही कोणाला दुखवलेलं नाहीये. तो जरी राक्षस होता तरी तो कृष्णाचा भक्त होता, त्यामुळे त्याने कधी कोणाला दुखवलं नाही. तो छानपैकी राज्य करत होता, त्याच्या राज्यात कोणीही दुःखी नव्हतं. पण इकडे देव पराधीन झालेले होते, देवांचा तेज गेलेलं होतं, त्यामुळे देव नाराज होते. शेवटी आपली गेलेली वस्तू, आपलं गेलेलं घर परत तर मिळवायला पाहिजे की नाही, म्हणून परत ब्रह्मदेवाकडे सगळे देवाधिदेव गेलेले आहेत. म्हणाले आमची आम्हाला स्वर्ग परत द्यावं, त्याच्याकडून घ्या मागून, तो देईल. पुन्हा वैकुंठात गेल्यानंतर कृष्ण भगवंत म्हणाले, बघा मला माहिती आहे की हे शक्य नाही आहे. कारण का, त्याचा जो मृत्यू आहे तो माझ्या हातून होणार नाही आहे, त्याचा मृत्यू केवळ आणि केवळ महादेवांच्या हातून होणार आहे. त्यामुळे तुम्ही महादेवांना प्रसन्न करा, त्यांची प्रार्थना करा. आता हे सगळे गेले शिवलोकामध्ये. शिवलोकामध्ये शंकरांची स्तुती केली, त्यांना प्रसन्न केलं, त्यांना सांगितलं की असं असं झालेलं आहे. तर सगळ्यात प्रथम महादेवाने काय केलं माहिती आहे का, आपला पुष्पदंत नावाचा एक दूत तिथे पाठवला. कारण लगेचच काही युद्ध करायचं नाहीये, कारण तो चांगला आहे, शंखचूड काही वाईट नाहीये. मग तिकडे पाठवल्यानंतर तो पुष्पदंत शंखचूडाशी बोलतोय की तू एक काम कर, तू राज्य करतोयस कर, पण देवांचं राज्य त्यांना परत दे, नाहीतर मग आम्हाला युद्ध करावं लागेल. तेव्हा शंखचूड म्हणतो की नाही, मी राज्य तर देणारच नाही परत, कारण ते मी माझ्या स्वबळावर मिळवलेलं आहे आणि तुम्हाला जर युद्ध करायचं तर मी तयार. आता नाईलाज झाला, महादेवांना युद्ध करावं लागलं. महादेवांबरोबर सगळ्यात प्रथम युद्ध केलं कार्तिकी आहे, स्कंद, स्कंद म्हणजेच कार्तिकी, गणेश, भद्रकाली, सगळे देवतांबरोबर त्याचं युद्ध झालं, पण तो काही मृत्यू पावला नाही, हरतच नव्हता तो. आणि तेवढ्यात रागाने महादेवांनी त्रिशूळ उचलला आणि त्रिशूळ उचलल्याबरोबर आकाशवाणी झाली की तुम्ही त्यांना मारू नका, कारण तुम्हाला माहिती आहे का, जोपर्यंत त्याची पत्नी पतिव्रता, तिचं पातिव्रत्य भंग होत नाही तोपर्यंत त्याला मृत्यू येणार नाही. मग काय उपयोगच नाहीये, महादेवांच्या हातून मरणार जरी असेल. मग आता इथे आपले जे लीला करणारे विष्णू भगवंत आहेत ते एका ब्राह्मणाचा वेश घेतला त्यांनी आणि भर युद्धामध्येच गेले त्या शंखचूडाकडे. तर ब्राह्मण देवता खरं तर सगळ्यांना आदरयुक्त असतात. लगेच शंखचूड म्हणतो की काय तुम्हाला काय हवंय, तर म्हणे तुझं औदार्य आणि तू चांगला वागतोस, एक चांगल्या प्रकारचा राजा आहे, म्हणून मी तुझ्याकडे काहीतरी मागायला आलोय. हा मागा म्हणे, तुम्हाला काय हवंय? बघ तू वचन देणार आहेस का म्हणे. हा देतो वचन, काय हवंय मला म्हणे, तू तुझ्या गळ्यातलं कृष्ण कवच दे. आता वचन दिलेलं होतं, त्याने ते काढून ब्राह्मणाला दिलं. ब्राह्मणाच्या रूपात असलेल्या विष्णूंनी ते कृष्ण कवच घेतला, तर एक काम झालं. आता त्यांनी शंखचूडाचा वेश धारण केला, त्याचं रूप घेतलं आणि ते तुळशीच्या दालनात गेले. तिथे तुलसी देवाची पूजा करत होती. तिला कळलं की आपला पती आलेला आहे. आल्या आल्या गेली, त्यांचं स्वागत केलं. आपला पती आलाय, युद्ध जिंकून आलाय. ती विचारते की युद्ध चालू होतं, तुम्ही असे अचानक कसे काय आले? मला माहिती आहे विजय तुमचाच आहे म्हणून, पण असं कसं झालं? तेव्हा विष्णू भगवंत जे शंखचूडाच्या रूपात आहेत ते काय सांगतात की अगं काही नाही, झालं युद्ध सगळं, पण मग माझं आणि महादेवांचं पण युद्ध सुरू होतं, पण शेवटी ब्रह्मदेव मध्ये आले आणि आम्ही समेट केला, मी त्यांचं राज्य त्यांना दिलं आणि मी आलोय. हो का, बरं झालं. असं करून सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर जेव्हा गप्पा मारायला बसल्या आणि जेव्हा पुढचं जे काही त्याचा सहवास जेव्हा त्या तुलसीला कळला, तेव्हा तिला कळलं की हा आपल्या पतीचा स्पर्श नाही आहे, हा आपल्या पतीसारखा वागत नाही आहे. पतिव्रता होती ती आणि स्त्रियांना तर ते सगळ्यात आधी कळतं स्पर्श. म्हणे तू कोण आहेस, मला तर तू माझा पती वाटत नाही आहेस, तू आहेस कोण म्हणे, तू कोण आहेस ते सांग म्हणे. आता ती रागात आली, तू कोण आहेस ते सांग, मी तुला शाप देणार आहे आता. तेव्हा विष्णू भगवंत प्रकट झाले आणि म्हणे तुम्ही भगवंत, तुम्ही आहो, तुम्ही तर किती प्रेमळ आहात, तुम्ही दयावान आहात आणि तुम्ही असे पाषाण हृदयी कसे झाला, एवढे दगडाचं काळीज घेऊन तुम्ही माझं पातिव्रत्य भंग केलं. आणि इकडे पातिव्रत्य भंग केल्यानंतर युद्धामध्ये महादेवांनी शंखचूडाचा वध केला. शंखचूडाचा जेव्हा वध केला ना, तेव्हा तो जेव्हा मरण पावला त्याच्यातून शंखांची उत्पत्ती झाली. माहिती आहे शंख कुठून येतात? शंखाची उत्पत्ती झाली. आणि म्हणून शंखाने जेव्हा आपण अभिषेक करतो तो विष्णू लक्ष्मीला आणि शाळीग्रामला प्रिय असतो. पण महादेवांच्या मंदिरात कधीही शंख वाजवला जात नाही, महादेवांना कधीही शंखाने अभिषेक केला जात नाही. आता इकडे तुलसी रागवल्यानंतर ती बोलली तुम्ही पाषाण व्हाल. विष्णू भगवंतांनी महादेवाला प्रार्थना केली, आता तुम्हीच या आणि हे सगळं काय आहे ते सोडवा. महादेव आलेले आहेत तिथे. आणि महादेव म्हणतात हे बघ तुलसी, तू ज्या वेळेला तप करत होतीस त्यावेळेला तू विष्णू भगवंताचं तप करत होतीस. आता ती वेळ आलेली आहे की तुला त्यांची प्राप्ती होणार आहे. मधल्या काळात जे घडलं ते घडून गेलंय, पण आता तू नाराज होऊ नको, तुझं तपस्येचं फळ तुला आता मिळणार आहे. एक काम कर, तू हा देह आता सोडून दे. हा देह सोडून दिव्य तेजाचा देह तुला मिळेल. हा देह सोडल्यानंतर तुझं नदीत रूपांतर होईल आणि ती नदी गंडकी नदी म्हणून पूजली जाईल. ही गंडकी नदी नेपाळमध्ये आहे. त्यावेळेला नेपाळ नव्हतं, ते सगळं आपलं विश्व एकच होतं. आणि त्याच्यामध्ये आता तू विष्णूला शाप दिलेलाच आहे, कृष्ण भगवंत म्हणजेच विष्णू, तर ते पाषाण होतील आणि ते तुझ्या नदीमध्येच राहतील, तुझ्या समीप राहतील, तुझ्या जवळ राहतील, तुला कधीही त्यांचा विरह होणार नाही. आणि त्या पाषाणाला ते किडे जेव्हा पोखरतील त्या पोखरमधून एक चक्र निर्माण होईल आणि विष्णू आणि लक्ष्मी यांची प्रतिमा त्या दगडातून मिळेल आणि त्याला शाळीग्राम असं नाव मिळेल. आणि त्या शाळीग्राम जवळ तू राहशील आणि तू तुलसीचा वृक्ष होऊन कृष्णाच्या पुढे जे द्वापार युगामध्ये येणार आहे त्या विष्णू भगवंत कृष्णाच्या रूपात येणार आहेत, तेव्हा तू त्यांच्या समीप राहशील, तू त्यांना प्रिय होशील. ही तुझ्या तपश्चर्येची फळ आहे. त्यामुळे तू आता नाराज होऊ नको. आणि अशा प्रकारे जे तुळस कृष्णाला वाहतील कारण कृष्णाला तेव्हापासून ती तुळस प्रिय झालेली आहे आणि जे कृष्णाला तुळस वाहतील त्यांच्या सगळ्या मनोरथ पूर्ण होतील आणि जे शाळीग्रामवर तुळस आणि अभिषेक करतील त्यांच्यासुद्धा मनोकामना पूर्ण होतील. पण जे शाळीग्राम आणि तुळस वेगळे वेगळे करतील त्यांच्या आयुष्यात विरह जाणवेल, असं सगळं महादेव तिला सांगतात. म्हणतात तू काही आता नाराजगी ही सोडून दे. आणि मग ती गंडकी नदीमध्ये तिचं रूपांतर झालेलं आहे. शाळीग्रामवर आपण, शाळीग्राम म्हणजेच विष्णू आणि विष्णू म्हणजेच कृष्ण, आणि कृष्णाला तुळस का प्रिय आहे तर ही सगळी घटना घडल्यामुळे कृष्णाला तुळस जेव्हा आपण वाहतो तेव्हा कृष्ण जास्तीत जास्त आपला प्रसन्न होतो. त्यामुळे कृष्णाला या कारणामुळे तुळस प्रिय आहे. जय श्रीकृष्ण.